j p Nadda यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव दिला, तुम्ही कमळावर लढा. sanjay raut. मविआची जी चर्चा आहे जागा वाटपाची, त्याची चिंता करायची कोणाला गरज नाही. आमची चर्चा अंतिम टप्प्यात आणली आहे. संपूर्ण देशात जागा वाटप अत्यंत संयमाने चर्चा सुरू असेल, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये. आम्ही लोकशाहीसाठी निवडणुकांमध्ये काम करत आहोत. सर्वांसोबत चर्चा करूनच जागा वाटपाचा तिढा सोडवणार. महाराष्ट्रातील 11 कोटी जनता यापुढे हातात मशाल घेऊन तुतारी वाजवणार. अत्यंत चांगलं चिन्ह मिळालेलं आहे. काल j p Nadda यांनी ajit pawar आणि शिंदे यांच्यासमोर प्रश्न ठेवला आहे की तुम्ही कमळावर लढा असं म्हटलं आहे, कमलाबाईच्या पदराखाली लपा असा प्रस्ताव दिला आहे. जे चिन्ह त्यांनी चोरलं त्या चिन्हावर लढायची हिंमत नाही आणि भाजपला त्यांना त्यांच्या चिन्हावर लढू देण्याचं धाडस नाही. प्रत्येक पक्षाचा अंतर्गत विषय आहे, कोणी कुठे लढायचं यावर मी बोलणार नाही. नारायण राणे यांच्याबद्दल मी एवढंच सांगेल, ते बोलत होते की आम्हाला लढण्याची इच्छा नाही, असे कसे होणार आणि कोणीही लढले तरी विजय आमचाच. ajit pawar पालकमंत्री आहेत, सुप्रिया सुळे त्याच भागातून खासदार आहेत, रोहित पवार यांचाही जवळ मतदारसंघ आहे, त्यामुळे ते सर्व शासकीय बैठकीला गेले होते. कोण ते कोण ते शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी यांच्यावर बोलून कोणाला प्रसिद्धी मिळत असेल तर बोलू द्या. शरद पवार महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व आहे. सामाजिक लढाया लढल्या, शेतकऱ्यांचं नेतृत्व केलं. हे विष भाजपचं आहे. आपल्यापेक्षा थोर व्यक्तींचा आदर करायचा नाही आणि त्यावर चिखल उडवायचा.
कोणते कोणते? शरद पवार, उद्धव ठाकरे, बरं का, राहुल गांधी यांच्यावरती बोलून त्यांना कोणाला प्रसिद्धी मिळत असेल तर बोलू द्या. शरद पवार हे या महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व आहे. शरद पवार यांनी जेवढा त्यांच्या जीवनामध्ये राजकीय संघर्ष केला आहे, सामाजिक लढाया लढल्या आहेत शेतकऱ्यांच्या, तेवढा कोणी लढलेलं नाही. कोणी उठतो आणि माननीय उद्धव ठाकरेंवरती बोले, पवार साहेबांवरती बोले, हे भारतीय जनता पक्षाचं पाप आहे. हा जो संस्कार, ही संस्कृती निर्माण केली आहे या महाराष्ट्रात, ही भारतीय जनता पक्षाने निर्माण केली आहे. हे विष, हे भाजपचं विष आहे की आपल्यापेक्षा थोर व्यक्तींचाही आदर करायचा नाही, त्यांच्यावर चिखल उडवण्यासाठी भाडोत्री माणसं नेमायची, हे सर्वत्र सुरू आहे या देशभरामध्ये. ही सुरुवात भारतीय जनता पक्षाने केली आहे आणि भारतीय जनता पक्ष ह्याच्यातच संपणार आहे. चिंता करण्याचं कारण नाही. चर्चा संपलेली आहे जवळजवळ. 27ला आम्ही पुन्हा एकदा बसतो आहोत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena, वंचित बहुजन आघाडी आणि लोकसभा आता कोणत्याही क्षणी जाहीर होतील. त्याआधी आमचं जागा वाटप जाहीर होईल.
संपूर्ण देशामध्ये जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे कुठे होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये. कारण आमचं एकच ध्येय आहे, हुकुमशाहीचा पराभव करणं, एकाधिकारशाहीचा पराभव करणं. आणि या महाराष्ट्राची परंपरा आहे लोकशाही, धर्मनिरपेक्षता या संदर्भातल्या भूमिकेचा विजय करणं ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्हाला एकत्र येऊन निवडणुका लढणं या देशाची गरज आहे. महाराष्ट्रातली 11 कोटी जनता यापुढे तुतारीच वाजवणार आहे, हातात मशाल घेऊन, बरं का, हातात मशाल, हात आहे, हातात मशाल आहे आणि तुतारी आहे. अत्यंत चांगलं ऐतिहासिक चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेलं आहे. शिवसेनेला मशाल मिळाल्यामुळे आधीच लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतंच. आणि मी तर आता असं ऐकतोय, काल j p nadda मुंबईत आले <clears throat> काही 2 दिवसापूर्वी आणि त्यांनी ajit pawar आणि शिंदे गटापुढे प्रस्ताव ठेवलाय की तुमचे उमेदवार कमळावर लढतील, कारण धनुष्यबाण जरी तुम्हाला मिळालं असलं तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. घड्याळ जरी तुम्हाला मिळालं असलं, म्हणजे दिलं असलं चोरून, तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. त्याच्यामुळे कमळावर लढा, कमळाबाईच्या पदराखाली लपा आणि निवडणूक लढा असा प्रस्ताव j p nadda यांनी दिलाय. हे जर खोटं असेल तर त्याने समोरून सांगावं. म्हणजे ही यांची अवस्था आहे या दोन गटांची. त्यांना त्यांच्या चिन्हावर जे चिन्ह चोरलं दोघांनी मिळून इलेक्शन कमिशनच्या मदतीनं, त्या चिन्हावर त्यांना निवडणुका लढण्याची हिंमत नाही. आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा हे फुटलेले दोन गट जे आहेत त्यांना त्यांच्या चिन्हावर निवडणुका लढू देण्याची धाडस नाही आहे. या महाराष्ट्रात खरी shivsena ही माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांची मशाल चिन्ह घेऊन लढेल. माननीय शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुतारी घेऊन लढेल. काँग्रेस पक्षाचा हात आहेच. त्याच्यामुळे भविष्यातली जी लढाई आहे ही अत्यंत रोमांचक होणार आहे. आता असं हा प्रत्येक पक्षाचा अंतर्गत विषय, जसं मगाशी म्हणालो की शिवसेनेचे 18 समन्वयक आम्ही जाहीर केले असते, पण हा कोणी कुठे लढावं ह्याच्यावरती मी या क्षणी बोलणार नाही, कारण ही नावं अधिकृत नाही. नारायण राणे यांच्याविषयी मी एवढंच माझ्याकडे माहिती आहे की ते वारंवार मीडियासमोर सांगत होते की माझ्याला लढण्याची इच्छा नाही. आता ज्यांना लढण्याचीच इच्छा नाही त्यांना जर लढवत असतील तर त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार. पण कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड कोणी लढलं आमच्यासमोर तरी विजय हा शिवसेनेचाच होणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे उमेदवारा लोक टाळतायत. मला असं वाटत नाही त्याच्यामध्ये काय फार गंभीर गोष्ट आहे. पुण्याचे पालकमंत्री आहेत ते सद्गृहस्थ, पुण्याचे पालकमंत्री आहेत, सुप्रियाताई बारामतीच्या खासदार आहेत, रोहित पवार त्याच भागातले आमदार आहेत. आता पालकमंत्र्यांच्या एखाद्या बैठकीला आपल्या विभागाचे प्रश्न घेऊन जर कोणी जात असेल तर त्यात एवढं.